नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा होऊनही निकाल 5 महिन्यापासून प्रलंबित, MPSCच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून MPSC समाज कल्याण सहाय्यक आयुक्त गट अ आणि इतर बहुजन कल्याण अधिकारी गट अ या दोन्ही पदांसाठी 25 डिसेंबर 2024ला एकाच वेळी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. त्यांची मुख्य उत्तरतालिका मार्च महिन्यात जाहीर करण्यात आली. दोन्ही पदांसाठी एकाच वेळी परीक्षा घेण्यात आल्यावरही केवळ समाज कल्याण विभागाचा निकाल जाहीर करण्यात आला असून 5 महिन्यापासून इतर बहुजन कल्याण अधिकारी गट अ पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला नाही. परीक्षेच्या निकालाला विलंब होत असल्याने आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. MPSCच्या वतीने 25 डिसेंबरला समाज कल्याण सहाय्यक आयुक्त व तत्सम गट अ व सहाय्यक संचालक संशोधन अधिकारी प्रकल्प अधिकारी गट अ पदासाठी सरळ सेवेअंतर्गत भरती प्रक्रियेसाठी परीक्षा घेण्यात आली. परीक्षेची पहिली उत्तरतालिका 2 जानेवारीला जाहीर झाली. यावर 6 जानेवारीपर्यंत हरकती मागवून अंतिम उत्तरतालिका 22 मार्चला जाहीर करण्यात आली. यानंतर अंतिम निकाल जाहीर होईल अशी अपेक्षा उमेदवारांना होती. मात्र केवळ समाज कल्याण सहाय्यक आयुक्त पदाचा निकाल जाहीर झाला असला तरी इतर बहुजन कल्याण अधिकारी गट अ पदाचे उमेदवार आतापर्यंत निकालाच्या प्रतीक्षेतच आहेत. अनेक वर्षांपासून या विभागाची परीक्षा होत आहे. ऑनलाईन परीक्षेनंतरही आयोगाकडून प्रत्येकच परीक्षेचा निकाल जाहीर करण्यास प्रचंड विलंब होत असल्याने उमेदवारांची चिंता वाढली आहे. त्यामुळे आयोगाने लवकर निकाल जाहीर करून मुलाखती घ्याव्यात अशी मागणी केली जात आहे. या संदर्भात विचारणा करण्यासाठी आयोगाच्या सचिवांना वारंवार संपर्क करूनही त्यांनी प्रतिसाद दिला नाही.